बोलो बोलो जय भवानी.
नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या रणसंग्रामात स्वाभिमानी, प्रामाणिक आणि सामान्य माणसाच्या हक्कासाठी लढणारे माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षा दीपक लोंढे तसेच माजी नगरसेविका नंदिनी महेंद्र जाधव आणि माजी नगरसेवक प्रकाश मोगल लोंढे हे तिघही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 11 मधून नारळ ही निशाणी घेत उमेदवारी करत असून रविवारी सायंकाळीच्या सुमारास सातपूर कॉलनी येथील दक्षिणमुखी साईनाथ मंदिर साईबाबांचे दर्शन घेतल्यानंतर या रिपाईंच्या उमेदवारांचा प्रचार कार्याचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. या प्रसंगी सर्व उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत अटल न्यूजला आपली प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली आहे.
नारळ चढवून आज आपल्या प्रचाराचा या ठिकाणी शुभारंभ होत आहे आणि या शुभारंभाप्रसंगी सन्माननीय सगळे मान्यवर आणि आपण सगळे जमलात त्याबद्दल मी आपलं स्वागत आणि सर्वप्रथम आभार मानते. खरं तर कॉलनी परिसरामध्ये आपण जे काम उभारलं आहे, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे मंदिर आहे साईबाबा मंदिर किंवा अनेक जी मंदिरं आहेत ती अतिक्रमणमध्ये काढण्यात येण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला होता. तेव्हा आदरणीय लोंढे साहेब असेल किंवा लोंढे परिवार हा त्यावेळेस धावून आल्यानंतर हे अतिक्रमण त्या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे. दुसरं म्हणजे रस्ते असेल, ड्रेनेज लाईन असेल, पाण्याची सुविधा असेल किंवा नवीन पथदीप असेल, अशा वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या सुविधा आपल्या सातपूर कॉलनी परिसरामध्ये राबवण्यात आलेल्या आहे. नवीन पाण्याचा जलकुंभ उभारण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की दरवर्षी आपण गणपती उत्सव हा सातपूर कॉलनी आनंद छाया या परिसरामध्ये मोठ्या श्रद्धेने आणि मोठ्या उत्साहामध्ये पार पडत असतो. त्यावेळेस तुम्ही सगळे नागरिक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. आपण दरवेळेस नवीन नवीन देखावे त्या ठिकाणी उभारत असतो. एक वेळी आपण वैष्णवी देवीचं केलं होतं, सप्तशृंगी असेल, असे वेगवेगळे देखावे आपण तिथं चालू करून आपण नागरिकांच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहत असतो. किंवा अनेकांच्या नोकरीचा विषय असेल तर आदरणीय माझे मिस्टर दीपक नानाजी लोंढे हे वेळोवेळी आपल्या यंग मुलांना मदत करत असतात. रोजगाराच्या संधी आपण आमच्या परिवाराच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण बघितलं असेल, जो कोरोनाचा काळ आला होता 2019मध्ये, तेव्हा मला नाही वाटत कुठलाही उमेदवार हा कोरोनाच्या काळामध्ये बाहेर पडला असेल. तेव्हा तेच त्यांचं घर किंवा कुटुंब सांभाळत होतं. फक्त लोंढे परिवार होता की जो प्रत्येकाच्या मदतीसाठी धावून येत होता. तेव्हा अन्नधान्याचं किट असेल, ज्यामध्ये गहू असेल, तांदूळ असेल, पीठ असेल, मीठ, मिरची, तेल या सगळ्या गोष्टींपासून भाजीपाला असेल किंवा पार्लेजीचे बिस्किट मोठ्या प्रमाणामध्ये वाटप असेल किंवा पाण्याच्या बॉटल असेल किंवा महत्त्वाचं म्हणजे आर्थिक मदतसुद्धा नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं गेलं. कारण की लॉकडाऊनमध्ये कुणीही घराबाहेर पडू शकत नव्हतं किंवा नोकरी संबंधी बाहेर पडू शकत नव्हतं, त्यामुळे इन्कम स्रोत त्या ठिकाणी बंद पडलेले होते. अशा वेळेससुद्धा लोंढे परिवाराने उभं राहून आणि अनेकांची मदत ही त्या ठिकाणी केलेली आहे. आपण बघितलं असेल की गेल्या 2-3 वर्षापूर्वी जी पुराची परिस्थिती निर्माण झाली होती, नंदिनी नदीला पूर आला होता, त्यावेळेस अनेक लोकांचे घरं त्या ठिकाणी वाहून गेले, काही भिंती पडल्या होत्या, घरांचं नुकसान झालं होतं, अनेक घरं उघड्यावर आले होते, अनेक परिवार उघड्यावर आले होते. त्यावेळेस फक्त लोंढे परिवाराने या गोष्टीचा पाठपुरावा करून आणि सरकारकडून त्या ठिकाणी आर्थिक मदत ही परिवाराला मिळवून दिलेली होती. चेक वाटप आपल्या परिसरामध्ये झालेलं होतं. अशा प्रकारचे बरेच कामे ही आपल्या पॅनलच्या मार्फत येत्या पुढच्या काळात सुद्धा होणार आहेत. तरी आपण सगळ्यांनी नारळ निशाणीला मतदान करून आपण या पॅनलला विजयी कराल अशी अपेक्षा करते आणि थांबते. धन्यवाद.
दरम्यान प्रचार कार्याचा शुभारंभ सोहळ्याप्रसंगी शहरातील विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.